नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र असो किंवा ऑल ओव्हर इंडिया असो, सगळ्याची आवडती स्नॅक्स म्हणजे भुईमुगाच्या शेंगा. तर चला, ह्या शेंगा भाजलेल्याही आपल्याला आवडतात आणि बॉईल झालेल्याही. तर स्ट्रीट स्टाईलमध्ये भेटतात अगदी त्याच प्रकारे भाजलेल्या आणि बॉईल झालेल्या शेंगा आपण घरच्या घरी झटपट कशा करूया. तर चला, बऱ्याच वेळा बॉईल करताना प्रॉपर बॉईल होत नाही, तर त्या प्रॉपर बॉईल कशा करायच्या आणि भाजायच्या कशा त्या अगदी झटपट आपण बघूया. बऱ्याचशा जणांना माहिती असेल, पण ज्यांना माहीत नाही हा व्हिडिओ स्पेशली त्यांच्यासाठी आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे आहेत भुईमुगाच्या शेंगा, म्हणजे शेंगदाण्याचे टरफलाच्या शेंगा, ज्या आपण शेतातून आणतो आणि ह्या सीझनमध्ये पावसामध्ये सहज उपलब्ध असतात मार्केटमध्ये. तर ह्याला चिखलाच्या होत्या, त्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि एक अर्धा एक तास पंख्याखाली ड्राय केलं. आणि आता ह्या शेंगा आहेत हाफ के जी, तर ह्याचे मी दोन भाग करते, अर्ध्या बॉईल करून दाखवते आणि अर्ध्या भाजून. आता भाजायच्याही कशा, त्याच्यासाठी एक चाळण लागते, ती कोणती आहे काय आहे ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम आपण बॉईल करूया शेंगा. आता बॉईल करायची प्रॉपर पद्धत कशी असते, आपण घेतो आणि बॉईल करतो नाही, ह्याला असं टोचून घ्यायचं, म्हणजेच ह्याला फोडून घ्यायचे अशा, बस त्याचे जे तोंड आहेत ना शेंगांचे ते असे फोडून घ्यायचे, कोणत्याही बाजूने फोडा, बस ह्याला असं ओपन करायचं, पूर्ण ओपन नाही करायचं, बस ह्याला असं फोडून घ्यायचं. तुम्ही बघितलं. आता आपण हे सगळ्या शेंगा बस ह्याला फोडून घेऊया, म्हणजे बॉईल करताना ह्याच्या आतमध्ये मीठ आणि हळदीचं पाणी जाईल, तर म्हणजे प्रॉपर अशी ती चव लागते हळद आणि मिठाची. तर शेंगा टाकल्या, आता ह्याच्यात आवश्यकतानुसार आपण पाणी टाकूया, म्हणजे दोन ते अडीच ग्लास मी पाणी टाकते. तर तुमच्या शेंगा जितक्या असतील कमी जास्त तितक्या घ्यायचं पाणी, बुडतील शेंगा इथपर्यंत पाणी हवं आहे आपल्याला. आता इथं मी अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकायचं मीठ, मीठ थोडं जास्त टाकायचं, एक चमचाभर मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, म्हणजे मोठा पाव चमचा हळद. आणि आता कुकरचं झाकण लावायचं आणि ह्याला तीन शिट्ट्या काढायच्या, दोन ते तीन शिट्ट्यात आरामात बॉईल होतात. आता हे बघा, आता भाजायच्या कशा, तर अशी चाळण भेटते मार्केटमध्ये शेंगा भाजण्यासाठी. तर शेंगा भाजण्यासाठी हीच चाळण वापरायची, पटकन भाजून होतात. अशी चाळण वापरू नका, कारण की ही पातळ असते आणि ही पटकन जळून जाईल गॅसवरती. आणि अशीही वापरू नका, कारण की ह्याच्यातून पटकन शेंगा भाजता येणार नाही, तर खाली पडतील गॅसवरती. त्यामुळे ही परफेक्ट चाळण असते, ह्याच्यामध्ये शेंगा भाजल्या जातात. तुम्ही बाहेर जेव्हा स्ट्रीटवरती भाजतात ते सुद्धा अशीच वापरतात, त्यांची लोखंडी असते, आपली स्टीलची आहे. तुम्हाला लोखंडी भेटली तर लोखंडी वापरा. हे बघा, गॅसची फ्लेम स्लो आहे, मी तुम्हाला परत दाखवते. अगदी स्लो गॅसवरती ह्या शेंगा ज्या आहे लाकडीच्या चमच्याने किंवा स्टीलच्या चमच्याने हलवून तुम्ही भाजू शकता. गॅस फुल होता, आता मी स्लो केला, परत तुम्हाला दाखवण्यासाठी मी विझवला आणि परत पेटवला गॅस. आता स्लो गॅसवरती मस्तपैकी अशा भाजून घ्यायच्या शेंगा चाळणीमध्ये, पटकन होतात. तुम्हाला लोखंडी भेटली तर लोखंडीही घ्या, पण हँडलची घेतली तर अतिउत्तम, हँडल करायला सोपं होईल हँडलवाली चाळण असेल तर.
तर ह्या चाळणीमध्ये मी बोंबिली भाजते, कधी कधी चिकनही भाजते. तर चला, तो तो विषय राहिलाच, पण आत्ता बॉईल केलेल्या शेंगा झालेल्या आहेत, कुकर रिलीज झाले आणि आता आपण बघूया बॉईल झालेल्या शेंगा. हे बघा, अगदी स्ट्रीटवरती भेटतात, मुंबईच्या स्ट्रीटवरती स्नॅक्स म्हणून हे सहज भेटतात, महाग भेटतात कारण की सीझनमध्ये आहे ना. तर चला पटकन जाऊन गरमागरम वाफळत्या शेंगा खाऊया, भुईमुगाच्या शेंगा. अगदी हेल्दी आणि प्रत्येकाला आवडणारा हा हेल्दी स्नॅक्स आहे. ह्या पावसामध्ये सीझनमध्ये तर नक्कीच खायला हवं. तर चला गरमागरम बॉईल केलेलं बघितलं तर गरमागरम भाजलेलंही बघूया. I hope तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. अगदी झटपट होतात, ज्यांना माहीत नव्हतं त्यांच्यासाठी ही स्पेशल व्हिडिओ होता. तर आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नसेल केलं तर बाजूचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि असेच स्टेप आणि ट्रिक यूज करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा की ह्या पावसामध्ये तुम्ही भुईमुगाच्या शेंगा एन्जॉय केल्या का नाही. तर हेल्दी स्नॅक्स एन्जॉय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.